बावीस डान्स बारबाला ह्या पकडल्या गेल्या. बावीस बारबाला, बावीस बारबाला त्यांची यादी मी आत्ता देतो. दादांकडे देऊ की कोणाकडे देऊ? आता आपण तर उपमुख्यमंत्री, आता आपल्याचकडे देणं जास्त संयुक्त राहील. बावीस बारबाला, बावीस गिराईक, चार ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर, स्टुअर्ड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले. या लोकांवरती गुन्हा दाखल झाला. ताबडतोब सूत्र हलली, पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले. परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला, या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की किती रक्कम जमा झाली, मुली डान्स बार अश्लील हावभाव करत होत्या, गिरायकांशी लगट करत होत्या, सगळ्या प्रकारचे जे काय कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली. पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं, पोलिसांनी पंचनामा बनवला, केस गुन्हा दाखल झालाय. हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती, बार बालावर, बार बाला, बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले. नंतर ती माहिती घेतली मी, मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर आणला, एफ I आरची कॉपी वाचली. मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे. मग त्या स्टेटमेंट वाचलं, त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम, ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट, आता हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय. जसं आणि तो सुद्धा ज्या आराराबांनी बंद केला, ज्याला अश्लीलता आहे, जे समाजात निषिद्ध आहे, ज्याला समाजात छितू होते, अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय. काय चाललंय महाराष्ट्रात? तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देताय, धडे सांगताय. या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत, या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो. मला तर माहिती मिळाली आहे तो पिकअप पॉइंट आहे, तिकडे पिकअप पॉइंट आहे, तिकडनं मुली उचलल्या जातात.